पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर. पाऊस आलेला आहे पण चालता बोलता थोडीशी बाईट घेतो. आज किती एक नंबर केला ना?
हो, एक नंबर केला.
हा, एक नंबर केला सुट्टा.
वजीरनं आणि तेजानं गट सेमी सुट्टाच केलाय.
तेजानं. सुट्टा केला.
हा, नक्कीच तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आता पाऊस
हो, धन्यवाद.
पाऊस आलाय, बैल भरायचा ना.
आलेला आहे, आपल्याला पळायचंय.
धन्यवाद.
नक्कीच नक्कीच, अभिनंदन. त्याचबरोबर इकडे सुद्धा दुसरी गादा चाललेली. कुठली आहे का? कुठला बैल आहे तुमचा?
तेजा.
तेजा गिरवीचा. मित्रांनो, गिरवीचा तो तेजा त्यानं आणि 916 वजीरनं आजच्या जायगाव मैदानात एक नंबर केलेला आहे, गट सेमी आणि फायनल. आता माणसांना थांबवत नाही कारण पाऊस यायला लागलेला आहे, आपल्याला पण घरी जायचं आणि त्यांना पण बैल बाहेर काढायचे. चला, धन्यवाद आणि अभिनंदन तुमचं. बरोबर, सगळ्यात शेवट मैदानात जाणारी लोक म्हणजे समालोचक मंडळी, युट्यूब मंडळी, युट्यूब वाले किंवा समालोचक मंडळी. पलीकडे विकास सर आहेत, बकासूरचे फॅन आहेत क्षीरसागर साहेब, इकडं तुतारी आणि इकडं मोरे साहेब आहेत. सगळ्यात शेवट जाणारी माणसं, सगळ्यांचं व्यवस्थित कार्यक्रम करून सगळ्यांचा शेवट घरी जाणारी माणसं. सगळ्यांचं काय,
सगळ्यांचा मान सन्मान करून जावं लागतं.
सगळ्यांचा मान सन्मान करून घरी जाणारी शेवट माणसं म्हणजे समालोचक मंडळी. मित्रांनो, पाऊस आलेला आहे आणि सगळीच घराच्या दिशेने ओढीने बैल बघा आज पळाली लवकर बाहेर, कारण पावसाचं वातावरण आणि काळवटीच्या रानात मैदान असल्यामुळं बैल बाहेर निघून गेलेले आहेत.